नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
देशाच्या प्रगतीमध्ये जसे इंडस्ट्रीजचे मोठे योगदान आहे, तसेच वैद्यकीय क्षेत्राचेही आहे. पण इंडस्ट्रीकडे व्यवसाय म्हणून पाहिले जाते, वैद्यकीय क्षेत्राकडे मात्र व्यवसाय म्हणून पाहून चालणार नाही. यामध्ये व्यावसायिकता आली तर आपल्याकडे नागरिकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. डॉक्टरांकडे परमेश्वर म्हणून पाहिले जाते. या परमेश्वराच्या हातून प्रामाणिक सेवा होणे आवश्यक आहे, असे मत न्यू वृंदावन हॉस्पिटल पणजीचे संस्थापक डॉक्टर दिगंबर नाईक यांनी व्यक्त केले. येथील प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स MBBSच्या तिसऱ्या पदवी प्रदान कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्रकाश शिक्षण आरोग्य उद्योग समूहाचे संस्थापक व भाजपाचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कराड अर्बन बँकेचे कार्यकारी अधिकारी दिलीप गुरव, प्रकाश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, प्रकाश शिक्षण मंडळाचे सचिव नितीन भोसले पाटील, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर विजयकुमार पाटील, सत्यजित ग्रुपचे संस्थापक नामदेव पाटील उपस्थित होते. डॉक्टर दिगंबर नाईक म्हणाले, जगामध्ये सर्व क्षेत्रांमध्ये झपाट्याने बदलासह स्पर्धा आता वाढली आहे. वैद्यकीय क्षेत्राची सेवेमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येऊ लागले आहे. इतर क्षेत्रांकडे व्यवसाय म्हणून पाहिले जाते, मात्र वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण सेवेच्याच दृष्टीने पाहिलं पाहिजे, व्यवसाय म्हणून पाहून चालणार नाही. डॉक्टर व वैद्यकीय सेवांमध्ये काम करणारा प्रत्येक घटक हा खऱ्या अर्थाने प्रत्येकासाठी परमेश्वर आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात. MBBS सारखी मोठी पदवी मिळवून रुग्णांची सेवा करून रुग्ण व नातेवाईकांचे अश्रू पुसण्याचे काम तुमच्या हातून होणार आहे. अनेकांना आपण केलेल्या उपचारामुळे जीवनदान मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला घडवले त्या आई वडील, अध्यापक व ज्ञान दिलेल्या प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल कॉलेजला कधीही विसरू नका. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, इस्लामपूर सारख्या शहरात मेडिकल कॉलेज सुरू करता आले. यामुळे महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातून विद्यार्थी आपले उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी या शहरात येऊ लागले. त्यांना दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच समाजसेवक व उत्तम नागरिक म्हणून घडवण्यासाठी प्रकाश institute of medical science and research काम करत आहे. मुंबई, पुणे पाठोपाठ आता वैद्यकीय क्षेत्रातील ज्ञानदान व उपचार देणारे एक सक्षम शहर म्हणून भविष्यात या शहराची ओळख निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. आज विद्यार्थी पदवी घेऊन बाहेर पडत असताना त्यांनी व्यावसायिकता न जपता कर्तव्य व जबाबदारीचे भान ठेवून रुग्णांवर उपचार करावेत. समाजात चांगला माणूस म्हणून ओळख निर्माण होईल असे काम करावे. यावेळी प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या अधिष्ठाता डॉक्टर रोहिणी करंबळेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरी गोसावी, डॉक्टर जयदीप पाटील, डॉक्टर ज्योत्स्ना वडेर, LRP कॉलेजचे प्राचार्य doctor Abhimanyu Patil, doctor Shivanand Dodmani, doctor Sanjay Patil, doctor Nikhil Urunkar, Pandurang Gaikwad, Kishor Khandagale, Himmat Jafale, Abhijit Patil, Sachin More, Santosh Patil, Sandeep Patil यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार वृषाली भंडारे यांनी मानले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.